श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळी आनंदाची भरभराटीची जाओ. दिवाळी हा सण खूप महत्त्वाचा, आनंदाचा आणि उत्सवाचा असतो. लक्ष्मीपूजनाच्या म्हणजेच अश्विन अमावस्येच्या संध्याकाळी योग्य मुहूर्तावर लक्ष्मीपूजन केले तर आपल्या घरातील लक्ष्मी ही स्थिर राहते आणि आपल्याला वर्षभर आयु, आरोग्य, धनसंपदा, ऐश्वर प्राप्त होते. म्हणून या दिवशी लक्ष्मीपूजन तसेच कुबेरपूजन सुद्धा केले जाते. म्हणून आपण या दिवशी साधी पण लक्ष्मीपूजा कशी करायची आहे हे आपण बघणार आहोत. त्याचबरोबर लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त, मंत्र, स्तोत्र या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. यंदा लक्ष्मीपूजन 20 तारखेला करायचं की 21 तारखेला? तर यंदा 20 तारखेला सोमवती अमावस्या असल्यामुळे या दिवशी दुपारी 3 वाजून 45 मिनिटांनी अमावस्या सुरू होते, तर ती 21 तारखेला 6 वाजून 10 मिनिटांपर्यंत असणार आहे. पण ह्या दिवशी जो शुभ मुहूर्त असणार आहे तर तो 21 तारखेचा असणार आहे. कारण या दिवशी उदयतिथीनुसार, हिंदू शास्त्रानुसार जी उदयतिथी धरली जाते ती 21 तारखेला असणार आहे. 21 तारखेला लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त हा 6 वाजून 10 मिनिटांपासून ते रात्री 8 वाजून 40 मिनिटांपर्यंत आपण लक्ष्मीपूजन ह्या वेळेमध्ये करायचं आहे. लक्ष्मीपूजनाला सुरुवात करण्या अगोदर घर अगोदर स्वच्छ करून घ्यायचं आहे. घरात गोमूत्र शिंपडायचं आहे. लक्ष्मीपूजनाच्या अगोदर आपल्याला पूजा मांडणी करण्याच्या अगोदर आपल्याला तुळशीची पूजा करायची आहे. त्यामुळे तुळशीजवळ छानपैकी धूप, दीप, त्याचबरोबर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. रांगोळी काढायची आहे. तुळशीसमोर आपल्याला नवीन आणलेली केरसुनी शिराई, तिला आपल्याला हळद कुंकू, अक्षदा, धूपदीप ओवाळायचा आहे आणि मगच ती घरात घ्यायची. मुख्य दरवाजा आणि उंबरठा आपण त्याला हळदीने पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र मिक्स करून त्याचं हळदीचं लेपन करायचं आहे. याच्यामुळे कोणतीही नकारात्मक शक्ती आपल्या घरात प्रवेश करू शकत नाही. त्यावर तुम्ही लक्ष्मीची पावले काढायची आहेत, कड्याने छान रांगोळी, त्याचबरोबर आपल्याला इथे मुख्य दरवाजावर सुद्धा हळदीचं स्वस्तिक काढायचं आहे. लक्ष्मीपूजनासाठी बरंचसं साहित्य लागत असतं, त्याच्यामुळे तुम्ही 1 तास अगोदर लवकरात लवकर आपण जर लक्ष्मीपूजनाची मांडणी करायची आहे, कारण साहित्याची जुळवाजुळव करायला बराचसा वेळ जातो आणि मग तुम्ही शुभमुहूर्तावर याचं लक्ष्मीपूजन करू शकता. लक्ष्मीपूजन हे उत्तरेला केलेलं अतिशय शुभ असतं. उत्तर ही पूजा उत्तरोत्तर प्रगती करणारी असते. त्यामुळे जिथे आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. ती गोमूत्र थोडंसं शिंपडून ती जागा पुन्हा स्वच्छ करायची. त्यामध्ये आपल्याला पाट किंवा चौरंग टाकून त्यावर लाल वस्त्र अंथरून मग लक्ष्मीपूजनाला सुरुवात करायची. देवीला लाल वस्त्र अतिशय प्रिय आहे, त्यामुळे इथे मी लक्ष्मीपूजनामध्ये लाल वस्त्र वापरलेलं आहे. आपल्याला जेवढी काही सजावट करायची आहे ती तुम्ही करू शकता. लक्ष्मीपूजनामध्ये समईचा तेवढाच मान असतो, म्हणून इथे मी दोन्ही बाजूला समई लावून घेत आहे. लक्ष्मीपूजन करताना आपल्याला सर्व साहित्य जवळच घ्यायचं आहे.
आता सगळ्या साहित्यावर आपल्याला गंगाजल किंवा शुद्ध पाणी शिंपडायचं आहे. लक्ष्मीपूजनाची सुरुवात अग्नीच्या साक्षीने करायची, म्हणून इथे आपण दिवा प्रज्वलित करून घेत आहे. त्याला हळदी कुंकू फुल अर्पण करायचं आहे. इथे प्रथम डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घेऊन ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम नारायणाय नमः म्हणून 3 वेळेस पाणी प्राशन करायचं आणि चौथ्या वेळेस पाणी ओम गोविंदाय नमः म्हणत हे ताम्हणात सोडायचं आहे. ओम विष्णवे नमः म्हणून पाणी ताम्हणात सोडायचं. आता आपण कलश स्थापन करून घेणार आहोत. त्यासाठी मी तांदूळ टाकत आहे. त्यावर आपण अष्टदल कमल किंवा स्वस्तिक किंवा तांदळाची राससुद्धा घालू शकतात. तुम्हाला जे काही शक्य होईल ते करायचं आहे. त्यावर थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. एका प्लेटमध्ये तुम्ही तांदूळ घेऊन त्यामध्ये तुम्ही कलश ठेवू शकतात. आता इथे कलश मी अगोदरच त्याला स्वस्तिक काढून घेतलेला आहे. 5 थेंब लावून घेतलेले आहेत. आता ह्या कलशामध्ये आपल्याला हळदी कुंकू, त्याचबरोबर अक्षदा, एक फूल, 1 रुपयाचं नाणं, त्याचबरोबर सुपारी हे आपल्याला टाकायचं आहे. ह्या कलशामध्ये आपल्याला 5 विड्याची पानं किंवा आंब्याचा डहाळा ठेवला तरी चालेल. आता कलशामध्ये आपल्याला श्रीफळ ठेवायचं आहे. आता ज्या कलशाला आपल्याला हळद कुंकू फूल परत अर्पण करायचं आहे. आता पाटावरती मी आधीच थोड्याशा अक्षदा आणि त्यावरती माता लक्ष्मीचा फोटो किंवा मी फोटो ठेवला आहे, तुम्ही मूर्ती पण ठेवू शकता. त्यासमोर मी 4 विड्याची जोड पाने ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्या घरातील गणपतीची मूर्ती आपल्याला शुद्ध पाण्याने ओम गंगणपते नमः म्हणत किंवा गणपती अथर्व शीर्ष म्हणत तुम्ही अभिषेक करायचा आहे. पुन्हा दुधाने, पुन्हा शुद्ध पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा. गणपतीची पूजा चालू असताना ओम श्री गणेशाय नमः या मंत्राचा सुद्धा जप करून तुम्ही मूर्ती स्वच्छ पुसायची आहे आणि पहिल्या विड्याच्या पानावर थोडेसे अक्षदा, त्यावर हळदी कुंकू आणि मग त्यावर गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. तुमच्याकडे जर लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा श्रीयंत्र असेल तर तुम्ही श्रीयंत्रसुद्धा ठेवू शकता. माझ्याकडे श्रीयंत्र आहे तर मी श्रीयंत्रावर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे म्हणून किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः मंत्र म्हणत आपल्याला अभिषेक करायचा आहे. शुद्ध पाण्याने, त्यानंतर शुद्ध दुधाने, नंतर शुद्ध पाण्याने आपल्याला अभिषेक करून ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. नंतर गणपतीच्या शेजारी थोड्याशा अक्षदा टाकून त्यावर थोडेसे हळद कुंकू अर्पण करून त्यावर श्रीयंत्र हे स्थापन करायचं आहे. माता लक्ष्मीला कमळाची फुलं ही अतिशय प्रिय असतात, म्हणून आपल्याला इथे कमळाची फुलं अर्पण करणं इथे शक्य नाही आहे, म्हणून इथे आपण कमळगट्ट्याची मणीची माळ इथे ठेवायची आहे. आता इथे लक्ष्मीसोबत कुबेराची सुद्धा पूजा करायची असते. कुबेराची प्रतीक म्हणून आपण कोजागिरी पौर्णिमेला जसं सुपारी ठेवत असतो ती सुपारी आपल्याला इथे घ्यायची आहे. ओम श्री कुबेराय नमः म्हणत त्याच्यावर शुद्ध पाण्याने, दुधाने, पुन्हा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आणि त्यानंतर आपल्याला ती स्वच्छ पुसून श्रीयंत्राशेजारी आपल्याला जोडपानावर तिथे अक्षदा, त्यावर हळद कुंकू अर्पण करून ती कुबेराची मूर्ती तिथे म्हणजे स्वरूप ती सुपारी ठेवा. आता ही जी सुपारी घेतली आहे ती आपल्या कुलदेवतेचं स्वरूप म्हणून घेतलेली आहे, म्हणून इथे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे म्हणत आपल्याला आपल्या कुलदेवतेचा साक्षात आपल्याला अभिषेक करायचा आहे. एका पळीमध्ये आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, गुलाबाची पाणी या हे घेऊन सगळं आपल्या कुलदेवता स्वरूप सुपारीला अर्पण करायचे आहे. शुद्ध पाण्याने पुन्हा अभिषेक करायचा आहे. सर्व मंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते या मंत्राचा जप चालू ठेवायचा आहे. त्याचबरोबर त्या जोडपानावर आपल्याला अक्षदा, त्याचबरोबर त्याच्यावर हळद कुंकू टाकून त्याच्यावर ही कुलदेवतेची सुपारी ठेवायची आहे. लक्ष्मीपूजनाच्या वेळेस आर्थिक व्यवहार करू नये, कारण की ह्यामध्ये आपण लक्ष्मीपूजनाच्या वेळेस आपण घरातील आपले जे पैसे असतात त्यांची पूजा केली जाते, म्हणून ह्या दिवशी चुकूनही आर्थिक व्यवहार करू नये. आता आपल्याला गणपती स्वरूप आपल्याला गणपती ठेवलेले आहेत, त्यांची पूजा करायची आहे, हळद कुंकू अर्पण करायचे आहे. सर्व पूजा निर्विघ्नपणे पार पडावी यासाठी प्रार्थना करायची आहे. नंतर श्रीयंत्राची पूजा करायची आहे, श्री सूक्त पठण करायचं आहे. धनाचे देवता हे कुबेर देवतांची इथे पूजा करायची आहे, त्यांना हळद कुंकू फूल अर्पण करायचे आहे. त्यानंतर कुलदेवता जे आपल्या सर्व कामांमध्ये यश मिळवून देते, आर्थिक प्रगती वाढवत असते, इथे कुलदेवतेची सुद्धा आपल्याला इथे पूजा करायची आहे. माता लक्ष्मीला फोटो किंवा मूर्ती असेल इथे हळद कुंकू अर्पण करायचं आहे, मनोभावे पूजन करायचं आहे, मंत्रस्तोत्र पठण करायचं आहे. इथे सगळ्या देवांना धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे. पूजा सुरू असताना इथे ज्या आपल्याला दोन्ही बाजूने धूप अगरबत्ती लावायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मीला सुवास हा खूप अतिशय प्रिय असतो, म्हणून इथे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लक्ष्मीपूजनाच्या जागेच्या तिथे, त्याचबरोबर आपण उंबरठ्याच्या बाहेर, त्याचबरोबर तुळशीजवळ आपल्याला इथे धूप अगरबत्ती लावायची आहे. माता लक्ष्मीला सुवास खूप प्रिय आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीला अत्तरही खूप जास्त आवडत असतं, म्हणून इथे तुम्ही हिना अत्तरसुद्धा माता लक्ष्मीला तिच्या दोन्ही बाजूंना लावायचं आहे. त्याचबरोबर बघा, आपण लक्ष्मीपूजन करतो ना, तिथे ज्या ज्या वस्तू असतात त्यांना एक एक बोट आपल्याला अत्तराचं लावायचं असतं. आता इथे लक्ष्मीपूजन करताना आपण जो कलश ठेवला ना, त्या कलशाला सुद्धा हळद कुंकू अक्षदा धूपदीप फूल तुम्ही वेणीसुद्धा ठेवू शकतात. माझ्याकडे ते पांढऱ्या कवड्या आहेत, त्या इथे मी तांदळामध्ये ठेवून त्या 7 कवड्या इथे तांदळामध्ये ठेवलेल्या आहेत. त्याचबरोबर त्याला हळद कुंकू अर्पण करते आहे, त्याला फूलसुद्धा अर्पण केलं आहे. आता आपण जे काही गणपती आहे, त्याचबरोबर कुलदेवता आहे व कुबेर देवता आहे, त्यांना आपल्याला कापसाचे वस्त्र घालून घ्यायचे आहे. आता इथे धान्यांची पूजा केली जाते. जे सुगड असतात त्यामध्ये आपल्याला घरातील धान्य भरलं जातं आणि त्यामध्ये यामध्ये आपल्याला तांदळाची रास करून त्यावर ते सुगड ठेवले जातात, त्यांची पूजा केली जाते. लक्ष्मी म्हणजे धनसंपत्ती, पैसा, गुरे, घरातील धनधान्य. इथे तुम्ही 5 किंवा 7 सुगड ठेवू शकता. त्यामध्ये मी आता लाह्या बत्ताशे एकामध्ये नाणी, त्याचबरोबर काहीमध्ये धान्य ठेवलेलं आहे. माता लक्ष्मीला लाह्या बत्ताशे जास्त प्रिय असतात, म्हणून या दिवशी माता लक्ष्मीला हाच नैवेद्य म्हणून इथे ठेवले जातात.
लक्ष्मीपूजनामध्ये खरा मान हा केरसुणीचा, झाडूचा, ज्याला आपण शिराईसुद्धा म्हणतात काही ठिकाणी, याचा जास्तीत जास्त मान असतो. म्हणून इथे आता शिराईची पूजा करायची आहे, ज्याला आपण लक्ष्मी म्हणतो. या दिवशी शिराई न म्हणता लक्ष्मी म्हटले जाते. आणि इथे लक्ष्मीला आता आपण त्याच्याखाली स्वस्तिक काढायचं आहे कुंकवाने आणि त्यावर आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे, फुल व्हायचे आहे. आता समोरच पाण्याचा विडा ठेवून आपल्याला त्यावर खारीक खोबरं हळकून अर्पण करून त्यावर हळद कुंकू अर्पण करायचे आणि त्याच्यावर एक फुल अर्पण करायचं आहे. आपल्या घरातील जे काही सोनं नाणं असेल ते इथे ठेवायचं आहे. घरातील जे हिशोबाची वही असेल ती, त्याचबरोबर इथे स्टेट बँकेचं पासबुक, आपल्या घरातील जी जमापुंजी असते ती इथे पैशांच्या स्वरूपात ठेवली जाते. जे काही आपल्याकडे जे रोख रक्कम असते ती, त्याचबरोबर जी नाणी असतात ज्याला आपण ठोकळे म्हणतात ते पण ठेवले जातात. या सर्वांना आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर फुलं अर्पण करायची, धूपदीप ओवाळायचा आहे. लक्ष्मी स्वरूप समजल्या जाणाऱ्या धनधान्य तसेच सोने, नाणी, पैसा, लक्ष्मी स्वरूप असणारी केरसुनी ज्याला आपण झाडू म्हणतो, या सगळ्यांची धनधान्यांची आपल्याला हळद कुंकू वाहून पूजा तर करायचीच आहे. पण ह्या दिवशी शक्यतो माता लक्ष्मीला लाल फूल, लाल गुलाबाचं फूल अत्यंत प्रिय आहे, म्हणून आपल्याला हे सुद्धा अर्पण करायचं आहे. या दिवशी शक्यतो वादविवाद, अपशब्द टाळावेत. माता लक्ष्मीला सगळीकडे शांतता, नम्रता जास्त प्रिय असते. आता माता लक्ष्मीला नैवेद्य ठेवायची वेळ आली आहे. आपल्या घरात दिवाळीनिमित्त जे काही फराळ तयार केलं जातं ते आपल्याला इथे ठेवायचं आहे. त्याचबरोबर 12 केळ्यांची फणी असते ती इथे ठेवायची आहे.
ह्या पूजेमध्ये लक्ष्मीपूजनामध्ये धण्यांचे सुद्धा खूप महत्त्व आहे.
पुरणपोळीचा नैवेद्य देखील इथे ठेवला जातो. आमच्याकडे अशी पद्धत असते, तुमच्याकडे जसं असेल तसं तुम्ही करा.
त्याचबरोबर मिठाचं सुद्धा महत्त्व आहे.
माता लक्ष्मीला प्रिय असलेल्या ह्या वस्तू जसं मीठ, तसं ह्या दिवशी लक्ष्मीपूजनामध्ये त्याचं पूजन केलं जातं. धणे आपण बोळक्यामध्ये सुद्धा ठेवू शकतात किंवा तसंच वाटीमध्ये सुद्धा ठेवू शकतात. त्याला हळद कुंकू अर्पण करायचे आहे. यानंतर आपण त्याला थोडे थोडे धणे सगळे पूजेवर ठेवायचे आहेत. सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला इथे माता लक्ष्मी ही प्राप्तीसाठी तसंच लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी भगवान विष्णूंची इथे सेवा करायची आहे. यामध्ये आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ करायची आहे. लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, त्याचबरोबर कमलात्मक मंत्र हे प्रत्येकी एक माळ, कुबेर मंत्र एक माळ किंवा 24 वेळा तुम्ही म्हणू शकता. श्री सुक्ताचं तुम्हाला 16 वेळेस इथे पठण करायचंच आहे. पुरुष सुक्त एक वेळेस म्हणायचं आहे, व्यंकटेश स्तोत्र एक वेळेस म्हणायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही सर्व संपूर्ण पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपली सगळी पूजा झाल्यानंतर आपण इथे आरती करायची आहे. आरती तुम्ही माता लक्ष्मीची जी वैभव लक्ष्मीच्या व्रतामध्ये दिलेली आहे ती सुद्धा करायची आहे. सर्वात पहिले आपल्याला गणपतीची आरती, नंतर लक्ष्मीची आरती इथे करायची आहे, नंतर नारायणाची आरतीसुद्धा इथे करायची आहे. आरती झाल्यानंतर सर्वांनी मिळून इथे सेवा करायची आहे. त्याचबरोबर हात जोडून सर्वांनी प्रार्थना करायची आहे. आपल्या घरात आर्थिक स्थिती सुधारण्याबाबतीत, त्याचबरोबर पैसा येत असेल पण टिकत नसेल आणि याच्यासाठी आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आयु, आरोग्य तसेच धनसंपत्ती ही वाढावी, आरोग्य चांगलं राहावं यासाठी माता लक्ष्मीला मनापासून सर्वांनी प्रार्थना करायची. याचबरोबर आपली जी लक्ष्मी आहे ती स्थिर व्हावी, ती प्राप्त लक्ष्मी ती स्थिर होण्यासाठी आणि अखंड लक्ष्मी आपल्याकडे वास करण्यासाठी त्याचबरोबर बरकत वाढण्यासाठी माता लक्ष्मीला इथे मनोभावे प्रार्थना करायची आहे. ह्या सेवेमध्ये तुम्ही महालक्ष्मी अष्टकम तुम्ही 16 वेळेससुद्धा म्हणायचं आहे. याचबरोबर माता लक्ष्मीला आपल्याला क्षमा प्रार्थना करायची. या दिवशी सगळे दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहे. जेव्हा आपण लक्ष्मीपूजन सुरू करणार आहोत त्यावेळेस आपल्याला घरात आजूबाजूला तसेच लक्ष्मीपूजनाच्या पूजेला सुद्धा आपल्याला सर्वत्र दिवे प्रज्वलित करायचे आहे, दिवे लावायचे आहे. ज्या पंत्या आपण म्हणतो त्या पंत्या लावून घ्यायच्या आहे. आणि त्याचबरोबर लक्ष्मीपूजन सुरू असताना सुरुवातीपासूनच अखंड शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. संपूर्ण पूजा सेवा होईपर्यंत आपल्याला हा दिवा असंच तेवत ठेवायचा आहे. त्याचबरोबर सगळे दिवे रात्री 12 वाजेपर्यंत जळतील याची काळजी घ्यायची आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. श्री.